या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. पूरग्रस्त बांधवांसाठी नरसिंहनगरच्या महागणपतीचा मदतीचा हात. यंदा झालेल्या मुसळधार पावसामुळे शहर आणि जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पूरग्रस्त भागातील लोकांना विविध ठिकाणाहून मदतीचे हात पुढे येतात. नरसिंहनगर सांस्कृतिक तरुण मंडळ सोलापूरच्या पूरग्रस्त बांधवांसाठी मदतीचा हात दिलाय. नरसिंहनगरच्या महागणपती समोर पूजन करून वांगी, वडकबाळ भागातील पूरग्रस्तांना 850 जेवणाचे किट्स वाटप करण्यात आलं. यावेळी शंकर चलवादी, गोपाळ चाबुकस्वार, अमृत बसरगी, अक्षय चाबुकस्वार, आदित्य बसरगी, शशांक राजगुरू, संदीप होसमनी, मंगेश केदारे, नागेश सुळगावकर, अभिषेक सत्याराम, प्रथमेश सत्याराम, स्वप्नील रायबान, कुशल शहापुरे, सिद्धार्थ सत्याराम, नाथन बुर्ले, ऋत्विक म्हेत्रे, राहुल कोलतारकर, राहुल हाके यांची उपस्थिती. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.